नमस्ते, आपले आदित्य ऑल इन वन या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. जनरली हेल्थी जीवन जगण्यासाठी झोप सर्वांना आवश्यक आहे. काही लोक झोपेमध्ये घोरतात, परंतु ते का घोरतात? कारण अशा व्यक्तींची झोपण्याची पद्धत योग्य नसते. काही व्यक्तींच्या नाकाचे हाड वाढले असते. काही व्यक्तींचे वजन वाढल्यामुळे त्यांच्या मानेच्या जवळ अतिरिक्त फॅट्स जमा होते. हे जमा झालेले फॅट्स रात्री आकुंचन पावते. तसेच दिवसभर काम करून स्ट्रेस येतो. अशा व्यक्तींना श्वास घेण्यास त्रास होतो. नाकाने श्वास प्रॉपर न घेता आल्यामुळे त्यांचे नाक बंद होऊन त्यांचे तोंड उघडले जाते, त्यामुळेच घोरण्याचा आवाज येतो. यावरच आज आपण उपाय पाहणार आहोत. परंतु तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला टच करा. चला तर पाहूयात झोपेतून घोरणे बंद करण्याच्या योग्य पद्धती. या झोपण्याच्या योग्य पद्धतीमध्ये दोनच अशा पद्धती आहेत की या पद्धतीमध्ये झोपल्यामुळे घोरण्याचा कसलाही प्रकारचा आवाज येत नाही. यामध्येच पहिली पद्धत आहे ती म्हणजे पाठीवरती सरळ झोपणे, डोक्याला उशी न घेता. या पद्धतीमध्ये झोपल्यास घोरण्याचा आवाज येत नाही. परंतु बऱ्याच व्यक्तींना झोपताना उशी घेणे, पाय फोल्ड करणे अशा सवय असतात, यामुळे घोरण्याचा आवाज येतो. म्हणून या पद्धतीमध्ये नेहमी सरळ झोपावे, तुमच्या घोरण्याचा आवाज या पद्धतीमध्ये येणारच नाही. यासोबत जी दुसरी पद्धत आहे की या दुसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला डाव्या कुशीवरती झोपल्यामुळे घोरण्याचा कसल्याही प्रकारचा आवाजच येत नाही. यामध्ये डाव्या कुशीवरती झोपताना डोक्याला उशी नको, पाय सरळ असावेत, पाय गुडघ्यावरती गुडघा ठेवूनच झोपलेले असावे. असे झोपल्याने घोरण्याच्या सोबत तुमचा पित्ताचाही त्रास कमी होतो आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम ही चांगल्या प्रकारे होते. यामध्ये बऱ्याच जणांना सवय असते की झोपताना पाय फोल्ड करून पोटाकडे घेऊन झोपण्याची सवय असते. अशा व्यक्तींना पोटाचेही विकार या पद्धतीमुळे होतात. म्हणून झोपताना डाव्या कुशीवर झोपताना उशी न घेता सरळच गुडघ्याच्या मध्ये उशी घेऊनच झोपावे. सोबत झोपण्याच्या या पद्धतीत सर्वात प्रभाव पडत असेल तर तो योग्य दिशेचा. यामध्ये झोपताना नेहमी पूर्व दक्षिण दिशेस झोपावे. पूर्वेकडे डोके करून झोपल्यास बुद्धी तीक्ष्ण होते. दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास आयुष्य वाढते. पश्चिम दिशेकडे डोके करून झोपल्यास मानसिक विकार वाढतात व उत्तर दिशेकडे डोके केल्यास आयुष्य कमी होते आणि झोपेचे विकार वाढतात. म्हणून नेहमी झोपताना योग्य दिशेसच झोपावे. योग्य पद्धती झोपूनही घोरण्याचा आवाज येत असेल तर घरच्या घरी तुम्ही हे उपाय केल्यास तुमचा घोरण्याचा आवाज 100% बंद होतो. यामध्ये झोपताना ब्रश करून एक ग्लास पाण्यामध्ये थोडेसे मीठ आणि हळद टाकून हे पाणी उकळून कोमट करावे. हे कोमट केलेल्या पाण्याने गुळण्या कराव्यात. गुळण्या केल्याच्या नंतर परत एक ग्लास कोमट पाणी करावे. कोमट पाणी आणि मध मिक्स केलेला घेतल्याच्या नंतर अर्धा ते पाऊण तासाने झोपताना नाकामध्ये तुपाचे हे तूप थोडेसे गरम करून याचे जर दोन दोन थेंब नाकामध्ये टाकले तर रात्रभर तुमच्या कसल्याही प्रकारचा घोरण्याचा आवाज येणार नाही. जीही व्यक्ती रात्रीच्याला घोरत असेल अशा व्यक्तीच्या नाकात तूप टाका, लगेच त्याचा घोरण्याचा 10च मिनिटामध्ये आवाज बंद होतो. असे हे उपाय केल्यास घोरण्याचा त्रास कायमचा बंद होतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन टच करा.